नमस्कार मंडळी, हे पहा आमच्या शेजारी इलगे मावशी आहेत, त्यांना ऊस लावायला लावलेला. हे त्यांनी शेवटी लागण केले आणि याच्यात तण बघू शकता किती झालं आहे. तसं तर आता हे माझ्या तत्वाला पटत नाही एवढं मोठं तण झाल्यानंतर औषध फवारणी, पण त्यांनी भांगलण करून किती माणसं घालणार म्हणून मी आता त्यांना ट्रिस्केल आणि ग्रामोक्झोन औषध देऊन एक दोन पंपातनं हा प्लॉट औषध फवारणी केले. आता जरासं उघडी पडलेली म्हणून हे औषध मारायला आम्ही आलो आहे. आणि आत्ता हे तण मारायचं कारण म्हणजे ह्याला भांगलून आटपत नाही म्हणून. तसं तर ह्याला शास्त्रीय 2 किंवा 5 पानावर तण असताना औषध फवारणी केली तर प्लॉट अगदी छान आटोक्यात आला असता. याने भरपूर खत घालून ही एप्रिल महिन्यात केलेली लागण छान ऊस आलेला, पण ह्या तणानं सगळं घातलेलं खताचा अंश शोषून घेतला आहे. अजून आपल्याकडे 5 महिने आहेत, तेव्हा आता ह्याचा तणाचा बंदोबस्त करून हा प्लॉट छान तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी मी आता हे औषध मारून घेतलं आहे. हे बघू शकता ह्या प्लॉटला कडेवड्याने सगळंच रान भरलं आहे. आता ते आटोक्यात आणायसाठी औषध फवारणी केली.